लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया. लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया. मूषक सवारी है हाथों में मोदक है गण के राजा गणराया. कोई भगत तुझको दिल से पुकारे तो दुख हरता बापा तू आया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया.
नमस्कार मंडळी, मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. येथील गणेश उत्सव सर्व ठिकाणी खूप मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. हा दीड दिवसाचा उत्सव असणार आहे. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघूया. तर तुम्हीही माझ्याबरोबर कंटिन्यू राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर आवडल्यास चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका.
लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया. लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया. मूषक सवारी है हाथों में मोदक है गण के राजा गणराया. कोई भगत तुझको दिल से पुकारे तो दुख हरता बापा तू आया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया. लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया. मूषक सवारी है हाथों में मोदक है गण के राजा गणराया. कोई भगत तुझको दिल से पुकारे तो दुख हरता बापा तू आया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया.
मोरया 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 बाप्पा मोरया मोरया.
खाली माझ्यासमोर आता नाना आहेत. अ, हा गणेश उत्सव आपण माघी गणेशोत्सव आपण दरवर्षी तुमच्या इथे घरी करता, तर यावेळी म- मला इथे दर्शनाला मी आलो तर मला एक वेगळाच अनुभव भेटला की इथे वारकरी संप्रदाय आपला इथे मला दिसून आला.
हां हां.
तर ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली?
माही दोन हजार पंचवीस मढवी मढवी परिवारातर्फे सर्व भक्तांना सुस्त स्वागत. आज आपल्याकडे गणपती निघताना कोणी लोक डी जे बँड बँजो अशी ही संकल्पना करून पुढे नेतात, पण वारकरी संप्रदाय हा जी दिंडी वारी हा असा कोणी देखाव करत नाही की जेणेकरून का आपल्या वारकरी संप्रदायाला एक प्रोत्साहन मिळेल. म्हणून मी पाच वर्ष ह्या पाली सुधागड महेश देशमुख महाराज यांना मी आमंत्रित करतो आणि पाच वर्षे ही दिंडी सानपाड्यात माझ्या मढवी परिवारातर्फे आपल्या सर्व रस्त्यावर चौका चौकात रिंगण फुगडी असे सर्व करत करत मी तलावापर्यंत हे सर्व सोहळा आनंदीसारखा वातावरण निर्माण करतो.
ओके.
रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आज आम्ही श्री क्षेत्र सानपाडा या गावामध्ये ज्यांचं वारकऱ्यांवरती नितांत प्रेम आहे, जे दान दानशूर व्यक्तिमत्व आहेत, असे श्री साईनाथजी मडवी साहेब यांच्या घरी माघाई गणपती उत्सव सोहळा असतो. आणि गणपती ज्या टायमाला जायची वेळ येते त्या टायमाला त्यांनी एक संकल्पना मांडली की महाराज प्रत्येकजण बँड वाद्य वाजवून, डीजे वाजवून गणपती बुडवण्यासाठी नदीवरती घेऊन जात असतात, पण माझी संकल्पना अशी आहे की आपला गणपती बाप्पा बुडवत असताना देवाचं म्हणजे परमार्थिक नामस्मरण झालं पाहिजे, की नामचिंतन करत करत एक काहीतरी आगळा वेगळा म्हणजे परमार्थिक कार्यक्रम माझ्या घरातून नदीपर्यंत बाप्पाला घालवण्याचा, निरोप देण्याचा कार्यक्रम झाला पाहिजे. म्हणून सुंदर असं त्यांनी नियोजन केलं की या ठिकाणी आपले सर्व वारकरी मंडळी, जे काही मालकरी मंडळी आहेत, सर्वांना आपण आपल्या तालुक्यातील संप्रदाय मंडळी, आमचा संप्रदाय आहे हरिओम सतनाम वारकरी संप्रदाय मंडळ पाले सुधागड, रजिस्टर नंबर अकरा पाचशे नऊ या संस्थेचे मी गुरुवर्य महेश महाराज देशमुख साहेबांचा मला फोन आला की महाराज आम्हाला पालखी सोहळा काढायचा आहे आणि गणपती बाप्पाचा निरोप घ्यायचा आहे, याच्यासाठी ही पालखी दिंडी सोहळा त्यांनी आम्हाला पालीवरून या ठिकाणी बोलवलेले आहेत. कारण साहेबांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतं. जेव्हा आम्ही शून्यातनं ही पालखी, शून्यातून आम्ही हा आमचा संप्रदाय निर्माण केला, त्या टायमाला ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या टायमाला आळंदीमध्ये आमचे यशवंतराव, कैलासवासी यशवंतराव शंकर मडवी म्हणजे आमचे मडवी साहेबांचे वडील, त्यांची त्या ठिकाणी धर्मशाळा आहे. साहेबांशी प्रथमतः संपर्क झाला, त्यांना सांगितलं मला आळंदीमध्ये जागा कुठेतरी पाहिजे, आमची धर्मशाळा, आमची सर्व मंडळी या ठिकाणी येणार आहेत. त्यांनी त्यांच्या संस्थेवरती आम्हाला पहिला आसरा केला आणि आमच्या वारकऱ्यांना आत्तापर्यंत मला वाटते दोन हजार बारा तेरापासून ज्यांचं आम्हाला आत्तापर्यंत सहकार्य लाभत आले आहेत ते श्री साईनाथजी मडवी साहेब. आणि अजूनही आमच्या वारकऱ्यांवरती तेवढंच त्यांचं प्रेम आहे आणि आमच्या सर्व वारकरी त्यांना दानशूर व्यक्तिमत्व आणि वारकरी प्रेमी म्हणून असं त्यांना ओळखलं जातं.
तर मंडळी, पुन्हा एकदा तुमचा व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो, कारण आज आहे गणपती बाप्पाचे विसर्जन. मागील गणेशोत्सव निमित्त मी हा व्हिडिओ तयार करतोय आणि आज आहे विसर्जन सोहळा. सानपाडा गावात विसर्जन सोहळा हा खूप भक्तिमय वातावरणात होतो. त्याच्यामध्ये तुम्हाला आध्यात्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, ढोल असे खूप सारे कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटणार आहे त्या व्हिडिओमार्फत. तर कंटिन्यू राहा.
पार्वतीच्या नंदना मोरया
गजानना पार्वतीच्या नंदना मोरया गजानना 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 पार्वतीच्या नंदना मोरया गजानना. पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
फुगडी राते खेळ फुगडी.
तर मंडळी नमस्कार, आता आपण आहोत आमच्या सानपाडा गावाच्या वेशीवर आणि इथे तुम्ही बघू शकता पाठीमागे बँजोचा आवाज आणि इथे टाळ मृदुंगाचा आवाज येतोय. अं, साईनाथ मौलवी आहेत, जे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप त्यांचं नाव आहे. आता त्यांचा हा गणपती विसर्जन आहे, मागील गणेश उत्सव. तर ते आता बघू शकता तुम्ही, अं, दिंडीचं स्वरूप आलंय विसर्जनाला आणि बघू शकता. तर इथे आता गणपती विसर्जन येतोय. तर हा आहे मागील गणेश उत्सव सानपाडा गावचा आणि ही दीड दिवसाची परंपरा आहे, वर्षानुवर्ष चालत आलेली. आणि आता विसर्जनाची तयारी झालेली आहे आणि विसर्जनाला गणपती बाप्पा निघालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आज गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा पार पडतोय. हा आहे आमचा विसर्जन सोहळा सानपाडा गावचा. तुम्ही आता बघितलंय, अं, एका ठिकाणी बँजो चालू आहे आणि एका ठिकाणी आध्यात्मिकरित्या अं, टाळ मृदुंगाच्या गजरात बाप्पाला निरोप देण्याचा सोहळा चालू आहे. आणि आजचा विशेष म्हणजे या विसर्जन सोहळ्याचं बोलायचं झालं, अं, श्री साईनाथ मढवी ज्यांचं आध्यात्मिकमध्ये अं, खूप नाव आहे, त्यांनी आज अशी संकल्पना केलेली आहे की अं, त्यांचा जो गणपती बाप्पाचा विसर्जन आहे, विसर्जन सोहळा आहे, तो अं, दिंडीमार्फत विसर्जन सोहळा करायचा त्यांनी नियोजन केलेलं होतं आणि ते आज प्रत्यक्ष रूपे आपल्याला इथे बघायला भेटते. खूप चांगली अ, संकल्पना आहे त्यांची. तर आपण अ, त्यांच्या विसर्जन सोहळ्यात आपण ही सहभागी होऊया. आणि चला आता अं, दिंडीमध्ये आपण सामील होऊन गजरात तल्लीन होऊया आणि गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण सज्ज होऊया. तर कमेंटमध्ये नक्की करा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मंडळी, आपण आहोत आता आमच्या खोकट तलावामध्ये सानपाडा येथे आणि आज मागील गणेश उत्सवाचा विसर्जन सोहळा आहे आज आणि आपण तेच कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. तर अं, मंडळी, आता गणपती बाप्पांचं आगमन झालं येथे, हळूहळू सर्व गणपती बाप्पा येत आहेत आणि तुम्ही आता हे सर्व आमचा खोकट तलाव चारी बाजूनी सेंटर बघा असं आहे आमचा तलाव.
राधा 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 कृष्ण राधा. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली गणेश महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती. रत्न खचित फारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋण झुणती नुपुरे चरणी घागरिया, चरणी
घागरिया हो चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती.
मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया. मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया.
मित्रांनो, मागील गणेश उत्सव विसर्जन सोहळा अ, आता नुकताच संपन्न झाला. सर्वांनी मनोभावे असा गणपती बाप्पाला निरोप दिलेला आहे. तुम्ही या व्हिडिओमार्फत ते बघितलंच. तर अ, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि कमेंटमध्ये नक्की करा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.